मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत निधी वितरणाबाबत सन 2025-26 शासनानं नुकतंच पत्र काढलेलं आहे. वरील संदर्भ दिलेले आहेत, त्यानुसार प्रस्तावना आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्यरेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्यरेषेवरील पालकाच्या मुलांना देखील देण्याबाबतचा निर्णय दिनांक 6 जुलै 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत मोफत गणवेश योजनेकरता निर्धारित केलेल्या प्रति गणवेश रुपये 3000 याप्रमाणे राज्य शासनाने सुद्धा दोन गणवेशाकरता प्रति 600 रुपये प्रति विद्यार्थी रक्कम निश्चित केली आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा अभियानांतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेश योजनेचा लाभ शाळा व्यवस्थापन समितीमार्फत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच मोफत गणवेश योजनेप्रमाणे शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील सर्व विद्यार्थ्यांना सन 2023-24 पासून दरवर्षी एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ शाळा व्यवस्थापन समितीमार्फत देण्यात येत आहे. याकरिता प्रति विद्यार्थी रुपये 170 इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना गणवेश, बूट व पायमोजे उपलब्ध करून देण्याकरिता महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत रुपये 1,40,80,300 इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती करण्यात आली आहे. सदरप्रमाणे निधी वितरणास मान्यता देण्याचा प्रस्ताव नियोजन विभागामार्फत वित्त विभागास सादर करण्यात आला होता. तथापि नियोजन व वित्त विभागाने सद्यस्थिती अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 60% मर्यादेत म्हणजे रुपये 87 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली. तद अनुषंगाने सदरप्रमाणे रुपये 87 कोटी इतका निधी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. राज्य शासनाच्या मोफत व गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे 87 कोटी इतका निधी वितरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. लेखाशीर्ष त्याप्रमाणे 145 कोटी तरतूद यापैकी 87 कोटी रुपये शासनाने निधी सध्या मान्य केलेला आहे. सदर निर्णय शासन नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 276 25 का 1471 दिनांक 15 एप्रिल 2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 566 व्यय 5 दिनांक 21 एप्रिल 2025 अन्वये दिलेल्या निदर्शनास अनुरूप निर्गमित करण्यात येत आहे.
सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता वितरित करण्यात येणारे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरता शासन निर्णय दिनांक 6 जुलै 2023मधील तरतुदी लागू राहतील. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहारित करून वितरित करण्याबाबतची अवर सचिव, कक्ष अधिकारी, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना निमंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी केंद्र व राज्य शासनाने वेळोवेळी केलेल्या निर्देश, आदेश, शासन निर्णय, परिपत्रक, सूचना यांना अनुसरून विहित कालावधीत खर्च करण्याची दक्षता राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांनी घेण्यात यावी. तसेच सदर निधी खर्च केल्याबाबत याबाबतची उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या w.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. म्हणजे येणारं नवीन शैक्षणिक सत्र 2025-26 या शैक्षणिक सत्रामध्ये सत्र सुरू व्हायच्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, बूट व पायमोजे हे मिळण्यासाठी शासनाने आताच पाऊल उचललेले आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. धन्यवाद.